Zee 24 News. Subscribe now and press the bell icon.
कंपनीमध्ये गुंतवणुक करण्यासाठी विश्वासात घेवुन पर्सनल लोन काढुन फसवणुक करणाऱ्या भामट्याला हिंजवडी पोलीस गुन्हे पथकाने केले गजाआड. पहा आमचे क्राईम रिपोर्टर सुनील सांबारे यांचा रिपोर्ट, हिंजवडी, पुणे.
हे जे पैसे आहेत ते त्यानं स्वतःच्या फायद्याकरता, स्वतःच्या आहेत असं हे करून स्वतःच्या फायद्याकरता, स्वतःची EMI भरण्याकरता एक वापरलेलं दिसतंय. त्याच्यानंतर ह्या पैशाच्या याच्यावर त्यानं स्वतःची ऐश करणं किंवा खर्च करणं, उडवलेलंच हे एक दिसून येत आहे. आणि UAE त्याची एक प्रॉपर्टी आतापर्यंत निष्पन्न झालेली आहे. किती याची आहे ती प्रॉपर्टी? 18 गुंठ्याची एक प्रॉपर्टी एक दिसते आहे. हा, एवढं आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. परंतु आणखीन दुसरी काही प्रॉपर्टी आहे का किंवा त्यानं पैसे काही सायफन केलेले आहेत का दुसऱ्याकडे कोणाकडं, हे तपासामध्ये आता आपल्याला बघता येईल. रिकव्हरी आता ह्याच्यात त्याच्या याच्यावर काही मिळून आलेली नाही रिकव्हरी. परंतु रिकव्हरी अशी पण डायरेक्टली जे आहे, हे कसे असतात 420 वाले, तर ते त्यांनी मार्ग अगोदर शोधून ठेवलेले असतात, कारण त्यांचा उद्देश क्लिअर असतो, फसवायचंच आहे आणि त्याचे मार्ग शोधलेले असतात.
सर, ह्या गुन्ह्याव्यतिरिक्त अजून काही गुन्हे केलेले आहेत का त्यांनी सेम अशाच प्रकारचे?
ह्या ऑलरेडी याच्यातच त्यानं 16 जणांना हे केलेलं आहे ना, आणि
नाही, ह्या 16 जणांव्यतिरिक्त अजून काही आहे का काही?
याचं काय तसं निघालेलं नाही. आतापर्यंत 2 लेवलपर्यंत, 3 लेवलपर्यंत पोहोचलेलो आहे, पण तरी आणखीन ते मास्टर माइंड जो आहे तो, आणि हे पैसे हे रिपीटेड सायफन होत जातात, लगेच सेम डेला दुसऱ्या डेला सायफन होऊन जातात. परंतु हा स्थानिक आपल्या महाराष्ट्रीयन असल्यामुळे तो मिळालेला आहे. Thank you.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.